बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध लोणार सरोवर काठावर आयोजित केलेल्या महोत्सवानं या परिसरातील प्राण्यांना त्रास होण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. तसंच या महोत्सवानं शासनाचे लाखो रुपयांची उधळपट्टी होत असल्याचा आरोपही केला जातोय.
बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध लोणार सरोवराच्या विकासाला चालना देण्यासाठी शासनाच्या वतीनं लोणार येथे 50 लक्ष रुपये खर्च करून लोणार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. अभयारण्य परिसरात सरोवर काठावरून अवघ्या 100 मीटरवर पर्यटन संकुलनाच्या बाजूला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. एकीकडे महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीनं अभयारण्य परिसरात टेप रेकॉर्ड, मोबाईल, रेडिओवर वाजवण्यास बंदी घातली आहे. विशेष म्हणजे हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सरोवरातील कमळजा माता या मंदिरातील घंटा वन विभागाने काढला, कारण अभयारण्यातील प्राण्यांना त्याचा त्रास होतो. तर दुसरीकडे शासन सरोवर काठावर लावण्यासह 3 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम घेणार आहे, तेथे तर लाऊडस्पीकरचाच वापर होणार, त्यामुळे येथील प्राण्यांना त्याचा त्रास होणार नाही का, असा प्रश्न येथील नागरिक करतायत. तसेच या सरोवराचा निसर्गरम्य देखावा पाहण्यासाठी इंग्लंड येथून आलेले विदेशी पर्यटकांनी येथे पिण्याचं पाणी नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, बसण्यासाठी सुविधा नाही, तसेच माहिती फलक देखील नाही. त्यामुळे शासनाने याकडे लक्ष देण्याचं सांगितलंय. 3 दिवसांवर लोणार महोत्सव असताना केवळ सुविधेअभावी पर्यटक निघून जात आहेत. एकीकडे लोणार महोत्सवाची जय्यत तयारी तर दुसरीकडे पर्यटकांची नाराजी, असं चित्र येथे पाहायला मिळत आहे. लोणार महोत्सव असलेल्या स्थानाजवळ 100 मीटरवर साचलेली पाण्याची गटारे पाहायला मिळतात, तर शासनाने करोडो रुपये खर्च केलेल्या सांडपाणी प्रकल्पाची दयनीय अवस्था झाली आहे. शहरात सरोवरासंबंधीची माहिती फलके देखील नाहीत, तसेच वन विभागाचे माहिती फलक हे नावालाच आहे. त्यामुळे NTV news चॅनलच्या माध्यमातून येथील विदेशी पर्यटकांनी शासनाकडे सुविधा देण्याची मागणी केली आहे.
लोणार सरोवराला विदेशी पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात, परंतु येथे कोणत्याच प्रकारच्या सुविधा नसल्यामुळे त्यांनी पाहूया आपण त्यांचे काय म्हणणे आहे ते.
Yep. Just to say it's a World Heritage Site that should really be well maintained with better roads so that more people can come here. As you can see, it's really beautiful. Unfortunately, not many people know about it because it's not really written about in the guidebooks. But if they maintained the roads a bit better, if they had clean, purified water for people to get hold of easily instead of just the alkaline water that's here, then perhaps more people would come here, which would be great for people to see this place, just because it's so unique in the world.
3 दिवसावर लोणार महोत्सव येऊन ठेपला आहे, परंतु येथे पर्यटकांना काहीच सुविधा नाही. बघूया यांचं काय म्हणणं आहे ते.
Yeah, it's a fascinating place of real scientific interest, and it's been an incredible experience for us. And it's just a shame that the Indian government hasn't done enough so that more people can get here.
Yeah.
You know, the roads are terrible.
I agree.
It is worth it.
Yeah, definitely worth it.
हे होते इंग्लंडहून आलेले पर्यटक.
पर्यटन महोत्सव हा जे घेण्यात येत आहे, याबद्दल सर्वसामान्य जनतेला कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही आणि सदर पर्यटन महोत्सव होत आहे, परंतु त्यामुळे लोणार शहरातील 500 मीटरमधील लोकांना बांधकाम परमिशन मिळत नाही, संडास बांधकामांना परमिशन मिळत नाही. नगर परिषद सार्वजनिक संडासाची जी स्कीम आलेली आहे, त्या स्कीममध्ये सुद्धा या लोकांना कुठल्याही प्रकारचं 500 मीटर संडास देण्यात आलेलं नाही. त्यामुळे सदर गावकरी हे सरोवराच्या काठावर प्रत्याविधी जात आहेत आणि त्याचप्रमाणे जगप्रसिद्ध सरोवरातील आमच्या कमळजा देवीच्या मंदिरात पूजा अर्चना करता एक घंटा लावला असताना तो घंटा काढण्यात आला, परंतु लोणार पर्यटन महोत्सव काठावरच ध्वनी प्रदूषण करीत असून सदर ही बाब त्यामुळे पक्षी आणि प्राणी या आवाजामुळे स्थलांतरित होत आहेत. आणि त्याचप्रमाणे लोणारमध्ये कोणत्याही मूलभूत सुविधा नसून जनता ही इथली त्रस्त झालेली आहे आणि ह्या पर्यटन महोत्सव घेण्यामागचा कोणता उद्देश आहे, पैशाची उधळपट्टी करून अधिकारी लोकांच्या याच्यात काहीतरी हात ओले होत असल्याचा आम्हाला संशय येत आहे.
प्रतिनिधी उमेश कुटे, NTV news, Lonar.